लांबच लांब पसरलेली मिरचीची शेती, झाडाला लागलेल्या निर्यातक्षम मिरच्या, एकरी 10 टनांच्या वर उत्पादन. नाशिक जिल्ह्यातल्या बोकटे गावातील महेंद्र काळे यांची ही शेती. 4 वर्षांपूर्वी या जमिनीत ऊस, कांदा, मका अशी पारंपरिक पिकं व्हायची. मात्र उत्पादन खर्चाचा विचार करता अपेक्षित नफा मिळत नव्हता. यावर कृषी विभागानं मार्गदर्शन केलं आणि मिरचीची लागवड करण्याचा निर्णय झाला.
काहीतरी पारंपरिक सोडून काहीतरी वेगळं काहीतरी केलं पाहिजे. पारंपरिकतेमध्ये बघताय तुम्ही काही नफ्याचं प्रमाण फार शेतीमध्ये कमी आणि म्हणून ते वाढण्यासाठी मी पारंपरिकतेमधून आधुनिक जी शेती आहे ते करण्याचा निर्णय घेतला. मी त्यानंतर मिरची लागवडीचा निर्णय घेतला. मिरची लागवड करीत असताना मी 4-5 ठिकाणी जाऊन त्याची व्हिजिट केली प्रत्यक्षामध्ये आणि मिरचीचं जे काही नफ्याचं प्रमाण आहे ते मला योग्य वाटलं आणि म्हणून पारंपरिकतेमधून बाहेर यावं असं मला वाटलं.
मिरचीच्या लागवडीपूर्वी महेंद्र यांनी या पिकांची संपूर्ण माहिती घेतली. इतर मिरचीच्या शेतांना भेटी दिल्या, बाजारभावाचं गणित समजावून घेतलं, लागवडीसाठी अत्याधुनिक तंत्राचा आधार घेतला, जमिनीची नांगरट करून 21 ट्रॉली शेणखत घातलं, खतांचा बेसल डोस दिला, ठिबकच्या ड्रीप लाईन टाकून त्यावर मल्चिंग अंतरलं आणि त्यावर 5 बाय 1 फुटांचं अंतर सोडून मिरचीच्या रोपांची लागवड केली.
आपण ज्या ठिकाणी उभे आहोत या ठिकाणी मी 7 एकर मिरचीची लागवड केली. 7 एकर मिरचीची लागवड करीत असताना मी सुरुवातीला शेणखत, मासळी खत, लिंबोळी पेंट आणि इतर रासायनिक खत, प्लॅन्टो वगैरे याचा वापर बेसल डोस म्हणून केला. त्यानंतर जैनचं ड्रीप मी इनलाईन ड्रीप केलं. मल्चिंग पेपर इस्रायलचा मी जो गिनिगर कंपनीचा प्रसिद्ध पेपर आहे तो पेपर घेतला आणि त्या पेपरनंतर मी त्या ठिकाणी ओम गायत्री नर्सरी उगाव इथून ही नंदिता कंपनीची जी मिरचीची रोपं आहे ती घेतली आणि त्याची लागवड केली.
कोरडवाहू पट्टा असल्यानं महेंद्र यांनी शेततळ घेतलं, त्यामुळे त्यांचा पाण्याचा प्रश्न सुटला. सोबत या मिरचीचं ते निर्यातीसाठी उत्पादन घेतात. यामुळे रेसिड्यू फ्री खतं आणि कीटकनाशकांचा वापर करावा लागतो. यासाठी त्यांना कृषी विभागानंही मार्गदर्शन केलं.
ते एक्सपोर्ट करण्यासाठी आम्ही त्यांना प्रवृत्त केलं. प्रथम मागच्या वर्षी आम्ही त्यातून कारलेचं एक्सपोर्ट केलं. कारलेचं एक्सपोर्ट झाल्यानंतर मिरचीचं एक्सपोर्ट करण्याकडं आम्ही एक अभ्यास केला. तर नंतर लक्षात आलं तर मिरची जर लावली आपण वेळेत 50 रुपये भाव ॲव्हरेज मिळत होतो असं गृहीत धरला आणि ॲव्हरेज 10 टन जर झाली तर 5 लाख रुपये मिळू शकतात लोकल मार्केटला. तर आम्ही दोन्ही पण प्रयोग करून बघितले. याच्यात मार्गदर्शन करताना आम्ही सेंद्रिय मिरची कशी ठेवण्यात येईल आणि एक्सपोर्ट क्वालिटी कशी ठेवण्यात येईल हा दोन्ही पण मेंटेन करण्याचा इथं प्रयत्न केलेला आहे आम्ही.
सध्या महेंद्र यांच्या शेतात मिरचीची तोडणी सुरू असून त्यांना आतापर्यंत 10 टन मिरचीचं उत्पादन मिळालं. याची ते निर्यातीसाठी 50 रुपये दरानं विक्री करतात, ज्यातून त्यांना 5 लाख रुपयांचं उत्पन्न मिळालं. या हंगामात 7 एकरातून महेंद्र यांना 200 टन उत्पादन मिळण्याची अपेक्षा आहे, ज्यातून त्यांना 70 लाख रुपये मिळतील. यातून खतं, कीटकनाशकं, ठिबक सिंचन यंत्रणा, मल्चिंग पेपर, शेडनेट आणि रोपांचा 20 लाखांचा उत्पादन खर्च वजा जाता त्यांना 50 लाखांच्या निव्वळ नफ्याची अपेक्षा आहे. विदेशी बाजारपेठ आणि आपल्याकडील वातावरणाचा मेळ घालून महेंद्र यांनी मिरचीची लागवड केली. आंतरराष्ट्रीय मानकानुसार उत्पादन मिळवण्यासाठी कृषी विभागाचं मार्गदर्शन घेतलं आणि बाजारपेठेच्या गरजेनुसार मिरचीची तोडणी केली. त्यामुळे त्यांना लाखोंचा नफा झाला. मनमाडहून अजय सोनावणेसह ब्युरो रिपोर्ट, ABP माझा.